महाराष्ट्रातील मिनी काश्मीर असलेला महाबळेश्वरमधील लिंगमळा धबधबा आता ओसांडून वाहू लागला आहे. त्यामुळे पर्यटकांची गर्दीही खूप वाढली आहे. पाहूया बातमी सविस्तर. पश्चिम महाराष्ट्रातील सगळ्यात उंच असा धबधबा म्हणून ओळखला जाणारा महाबळेश्वरमधील लिंगमळा धबधब्याची ओळख आहे. सध्या mhahableshor परिसरामध्ये मुसळधार पाऊस पडत असून लिंगमळा धबधबा वाहत आहे. पावसाची पंढरी महाबळेश्वर गेल्या काही दिवसापासून पावसाची धुवाधार बॅटिंग सुरू आहे. येथील वेण्णा तलाव पूर्ण क्षमतेने भरला आहे. तलाव परिसरात धुक्यात हरवला असून या संततधार पावसाने महाबळेश्वर पाचगणी मुख्य जनजीवन विस्कळीत झाले आहे. वाहन चालकांना चांगलीच कसरत करावी लागत आहे. वेण्णा नदी ओसांडून वाहत असल्याने लिंगमळा धबधबा ओसांडून वाहू लागला आहे. परिसर जलमय झाला असून शेतीमध्ये सर्वत्र पाणीच पाणी पाहावयास मिळत आहे. काल रात्रीपासून आजही दिवसभर पावसाची संततधार सुरूच होती. पावसामुळे अनेक रस्ते जलमय झाले आहेत.
पाठीवाला तो येऊ. तुम्ही साहेब आहे, आम्ही तुमची सिक्युरिटी आहे काय रे? काढू का ड्रेस ते? मला काय माहिती, कोण आलो असतो. ड्रेस पण दाखवला पाहिजे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.